माझे नाव वेदिका रुपेश शिंदे. मी जवस आणि ज्वारीपासून गळ्यातलं बनवलं आहे.
नमस्कार, माझे नाव प्रिया कुमारी मेहता आहे. मी मूग दालाची हार, माला आणि ब्रेसलेट, अंगठी, कानाचा, नाकाचा आणि बिंदी बनवले. माझे नाव सारा दिकेश दुर्गे. मी आज कापसापासून नेकलेस आणि बिंदी बनवली आहे. नमस्कार, माझं नाव आर्या आहे. मी तांदळापासून ब्रेसलेट बनवला आहे, तांदळापासून गळ्यातला बनवला आहे आणि मुगाची डाळ आणि डाळीने कानातले बनवले आहे. नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी गहूपासून नेकलेस बनवला. नमस्कार, माझे नाव संस्कृती आहे. मी चवळी आणि मूगपासून नेकलेस बनवला आहे आणि मुगा मूगपासून अंगठी बनवली आहे. माझे नाव रेवती अरुण सरावले. मी गहू अजून तुरीची डाळ आणि अंगठी आणि नेकलेस बनवला आहे. नमस्कार, माझे नाव वैभवी आहे. मी तांदळापासून हार बनवला आहे आणि बांगड्या आणि वटा आणि वटाणे आणि वटाणे आणि चण्यापासून मी कानातले बनवले आहे आणि कमरपट्टा. नमस्कार, माझं नाव आफरीन आहे.
हिंदीमध्ये बोल.
नमस्कार, मेरा नाम पल्लवी है. मैंने चना हार बनाया है और माला, बांगड़ी, अंगूठी, कान कानातले.
बांगडी, नाकातलं, कानातले आणि बिंदी. Language problem.
नमस्कार, मी नियती नितीन मराठे. मी डाळीचे आणि तांदळाचे बांगड्या बनवल्या आहेत आणि डाळीचे डाळीचे हार बनवला आहे आणि काळे मूग, तांदूळ आणि डाळीचे बेल्ट बनवले. नमस्कार, माझे नाव पल्लवी आहे. मी मुगापासून एक नेकलेस बनवला आहे. मला मूग खूप आवडतं. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव अलका विश्वास आहे. मला हे चण्याचा मी हार बनवला आहे. मला रास आवडते. माझी मम्मी. नमस्कार, माझे नाव आराध्या नामदेव जाधव. मला हे वटाणे वटाण्यापासून मी ब्रेसलेट आणि हे बनवलं, नेकलेस बनवला आहे. मला हे खूप आवडतं. नमस्कार, माझे नाव अंकिता विश्व आंबोरे. मी वटाण्यापासून हार बनवला आहे.
नमस्कार, माझे नाव कार्तिक राजेंद्र ठाकूर. मी मक्याची चैन बनवली आहे आणि शेंगदाण्याचा ब्रेसलेट बनवलेला आहे.
नमस्कार, माझं नाव मी मटकीची मटकीची नेकलेस मटकीची मटकीचे ब्रेसलेट बनवला आहे आणि कंबरपट्टा बनवला आहे डाळीचा आणि शेंगदाण्याचा आणि मटकीचा आणि कानातले बनवले आहेत मी शेंगदाण्याचे आणि गळ्यातला बनवला आहे.
ब्रेसलेट. गळ्यातलं, गळ्यातलं. अच्छा, सांगितलं सांगितलं.
माझे नाव दिया नितीन म्हात्रे आहे. मी आज चवळीच्या शेंगापासून नेकलेस बनवला आहे आणि ब्रेसलेट बनवला आहे. माझे नाव सागरी कुमार आहे. माझे वटाण्याची हार बनवले आहे, नेकलेस, कानातले, ब्रेसलेट.
नेकलेस, कानातले, हा, आणि बिंदी.
आहे त्या फुलदाणी बघा, डाळीपासून त्यांनी फुलं बनवली आहेत आणि इथे कलरचा वापर करून छान फुलदाणी सजवली आहे. तर या क्रमांक त्याला प्रोत्साहन बक्षीस आहे. भरडधान्य आकर्षक वेशभूषा, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्याकडून कलाकृती करून घ्यायच्या होत्या. या कलाकृती विद्यार्थ्यांनी आपल्या इथे सादर केल्या. खूप छान छान कलाकृती होत्या आणि त्या कलाकृती बघून प्रश्न पडला की कोणाला नंबर द्यावा, तरी पण त्यातल्या त्यात अत्यंत उत्तम अशा कलाकृती आम्ही तीन निवडलेली आहे आणि त्याचा क्रमांक याप्रमाणे घेणार आहोत. अं, हा कला ही कलाकृती सादर केली आहे.
श्लोक.
श्लोक श्लोक इकडे. या विद्यार्थ्यांनी भरडधान्यापासून कलाकृती सादर केली आहे आणि बघा, सगळ्यांना छान वाटते ना? मग ह्याला आपण आमच्या सर्वांच्या मते आम्ही याला प्रथम क्रमांक दिलेला आहे आणि आणि आमच्या ज्येष्ठ पाटील सर यांना विनंती करतो की या कलाकृती संदर्भात त्याला प्रोत्साहनपर एक बक्षीस द्यायचं.
टाळ्या वाजवा.
द्वितीय क्रमांक.
सगळ्यांनी पार्टिसिपेट केले म्हणून सर्वांना सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ सर्वांना पेन्सिल देण्यात येत आहे शाळेकडून आणि जे नंबर काढले त्यांना सुद्धा बक्षीस देण्यात आलेले आहे. आणि मूग, मटकी जे भरड धान्य आहे त्यापासून पदार्थ सुद्धा बनवलेले आहेत. इथे मेंदूवडा छान, इथे राईस बनवलाय धान्य घालून, चपाती आणि त्याच्यासोबत घावण बनवलंय आणि त्याच्यासोबत चटणी. छान. वेदिका आणि हर्ष दोघांनीच बनवलंय, त्याच्यामुळे दोघांनाच या ठिकाणी.
इथे या संदर्भात त्यांनी अं, झेंड्याचं, इथे मला वाटतं त्यांनी डाळी, मूग आणि हे, उडीद आणि मूग आणि मसूर डाळ याचा वापर करून त्याने आपला ध्वजस्तंभाचं चित्र तयार केलं.